badlapur मध्ये महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून एक हजार आठशे चिमुकल्यांनी महाराष्ट्र गीत गाऊन महाराष्ट्र दिन साजरा केलाय. यावेळी शिवसेना शहर शाखेच्या वतीनं छावा चित्रपटाचा खुला शोही आयोजित करण्यात आला होता. छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देत छत्रपती संभाजी महाराजांची छावा चित्रपटातील शौर्यगाथा या चिमुकल्यांनी अनुभवली. सहा ते दहा वयोगटातील मुलांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला चिमुकल्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.